काय काय झालं? काय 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 ग काय ग? आजोबापाशी गेली, इतके वाढ आजोबापाशीच होती आणि आता रडती वे. फिरायला जायचं तिला बाहेर.
हा, चला, बरं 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 बरं.
मग जा बाहेर, बाहेर जा. तर चला, गुड मॉर्निंग झाली, आवरून पण झालं सगळं छान असं. आता म्हणजे कसं पाहुणा रावळ वगैरे येतात, त्याच्यामुळे छान अशी साडी घातली. थोड्या वेळाने घालायची दुसरी, आणि ही मम्मीचीच घातली, कारण की साडी मी एकच आणली जाताना घालायला. आणि मम्मी गेली तिकडं. चहा वगैरे झाला छान असा. तर चला बघू पुढं काय काय हाय. तर झाला कार्यक्रम. कार्यक्रमात काय व्हिडिओ काढणं झालं नाही, कारण की लय गर्दी, लय गोंधळण, बाळ आमचं रडत होतं आणि जेवायला वाहिलं, जोड्यांचं पाय धुवायचं वाहिलं, सगळा राडा राडाच. तर हाय बाळ.
आजी गेली तेलंगाडीत जा.
आणि हा का इकडं पाणी आणायला लावलंय भावाला माझ्या. परी ये माव इकडं. परी
गेली गेली आजी, तुझ्या कपड्या पुरतं आले तर पैसे.
आजी गेली, आजी गेली. परी आमची रुसली आहे जरा, असू द्या. तिला कपडे आणायला जायचं जीवला छान अशी, कारण की कपडे आणायत आणले म्हणून रुसून बसली आहे. आणि आमच्यातनं हल्लीच नाही आमची ती आहे ना ग, तू आमची ना, तसं नाही करू येड्यावनी. हा तर चला बाळ, तू काय करती? बाळ आमचं हसतंय झोळीत. तर मम्मीला गंडवूनच बोलावलं, म्हणलं पप्पाने बोलावलंय है ना ग. <laughs> आली मग लगेच.
हम्म.
पप्पाला भीती आमची मम्मीला.
होय.
<laughs> पप्पाने बोलावलंय म्हणली की लगेच आली.
हम्म.
तर गेलती तिकडं आहे का नाही.
हम्म.
हम्म तर इकडं आजी पण आहेत, आजी पण बसल्यात. म्हणलं आता सगळं का कार्यक्रम निवारा, दोघी मॅचिंग साड्या घातलेला का तिकडं तो का त्यांनी पिवळी, हिन हिनं गुलाबी, सेमच येतं
हम्म. आम्हाला शेम घेतली ते राजमामाने.
कोणी. <laughs> आणि त्यांना
हाय गं बापे, हाय गं बापे. बापे, तुझी चांगली दिसते अगं बापे. हा बापे, माझी तू चांगली किती धुई.
बपी खेती धुईत हे का नाही. तर चला व्हिडिओ सकाळपासून काय नाही काढणं झालं, आता म्हणलं काढावा.
हा बापे, तुला करमत काय धुई? होय, करमत.
इकडे आजी पण आहेत, आता आजीला जावती. तर असू द्या, मम्मी खेळते इकडे, आजी आहे माझी एक इकडं सावलीला.
जा बाप्या जा.
तर ही माझी आजी इथं आमच्या पप्पांची चुलती आहे ना हो?
हो.
चुलती.
हा.
आणि आजी मम्मी तुझी सासूबाई आहे का नाही?
हो.
तर आमच्या मम्मीची सासूबाई आहेत, माझी आजी आहे. तर कसं वाटतंय मग आम्ही आलोय ती?
चांगलं वाटतंय, छान वाटतंय.
<laughs>
कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला आलत्या.
हो कार्यक्रम तुम्हाला तर सांगितलं.
सोळा जोडे होत्या सोमवारच्या.
ती आता होत्या ती पण आलत्या, पण त्या गेल्या.
हो. हा.
आणि लय माणसात मलाच व्हिडिओ काढाय कसं तरी वाटतं, त्याच्यामुळे मी म्हणलं आता नंतर न काढू है ना.
हा.
<laughs> आणि कसं वाटतंय बाळाला? बाळ बरं आहे का?
बरं आहे की, छान आहे बाळ.
<laughs> आजी आमच्या लय भारीत बरं का, बाळाला सांभाळत्यात, काय सांगत्यात इकडलं तिकडलं, म्हणजे कसं फरक पडतो.
हो.
आता लहान लेकरू म्हणलं हे असं येतच त्याच्यामुळं.
हा.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा.
छान वाटला, छान वाटला.
<laughs> तर बाय सगळ्यांना, आणि करा आमच्या आजींसाठी एक लाईक कमेंट.
बर बर.